आर मित्रांनो, तर बघा आपलं रोप उपटायचं काम चालू आहे आणि लागवड पण चालू आहे बघा. तर आज बघा एवढं रोप उपटून झालंय. तर बघू शकता एवढं रोप उपटून झालंय आपलं. तर बघा तिकडं शेवटपर्यंत वाफा उपटलाय आणि उद्या इकडं उपटायचंय आपल्याला. तर आता दिवस पण मावळायला गेलाय. तर आता बंद करायचंय आणि रोप घरी नेऊन टाकायचंय सगळं. तर मित्रांनो इकडं पण रोप आहे आपलं, बघू शकता इकडं कसं आहे रोप आणि कमेंटमध्ये सांगा. तर हे दुसऱ्या टप्प्यातलं रोप आहे, ते पण लावायला आलंय आणि आज पाणी भरून टाकलंय बघा. परत वेळ नाही आपल्याला, उद्यापासून लागवड करायची त्याच्यामुळं. आणि रोप उपटून घेतलंय आपण, ते घरी नेऊन टाकायचंय, परत वावरात पसरून द्यायचे. आणि चला तर मग आपण घरी जाणार आहे आता. इकडं आता रोप बांधून घ्यायचंय आणि दिवस पण माळून गेलाय, आता अंधार पडायला लागलाय. तर बघा तर किती टाइम होतोय काय माहीत नाही आता. तर आपल्याला रोप बांधायचंय. जनावराची पण खूप भीती आहे इकडं, ऊस आहेत खाली. मकर आवाज येतो आता मगाशी ऊसामध्ये, मग काय होतं का काय तिथं, लय मोठं असेल मला वाटत ते. तर आता अंधार पडत चाललाय मित्रांनो. तर खूप मी एकटाच आहे, खूप भीती वाटत राहिली मला आता. बघू शकता इकडं कोणीच नाही राहिलं आता, सगळे घरी गेले, मीच आहे इकडं आता. तर मित्रांनो बांधून झालं बघा रोप. तर चला आता. तर मित्रांनो आपण आलोय आता रोप घेऊन घरी. खूप अंधार पडलाय बघा. रोप ठेवलंय इथं वाफ्यामध्ये आणि इकडं आपली लागवड झाली बघा. अंधार पडलाय.
तर मित्रांनो, टिटवीचा पण आवाज येऊ राहिला आहे, काहीतरी उसात आहे. तर बघा, तिथं कोपऱ्यामध्ये आवाज येऊ राहिला आहे. टिटवी असल्यावर तिथं जनावर राहते शंभर टक्के. तर असा अंधार पडलाय त्याच्यामुळं.